नमस्कार आज छत्रपती महाराणी येसुबाई राणी साहेब यांचा शौर्य दिन आ, आज ते सतराशे एकोणीस साली साताऱ्यात आगमन झालं होतं त्यांचं कैदेतून सुटून आणि ते साताऱ्याच्या अजिंक्य तऱ्यावर येऊन साताऱ्यात वास्तव्य आल्या आणि त्यांची आज समाधीस्थळी श्री येसुबाई फाउंडेशन व जिज्ञासा मंच यांच्या मातून एक स्मृती दिन म्हणून एक उजा संगम त्या या तीर्थक्षेत्र दक्षिणकाजी संगम माऊली ठिकाणी महाराणी समाधी समाधीस्थळी आज त्यांचा पुष्पउच देऊन फुलांचे हे करून त्यांचा आज स्मृती दिन एक चांगला दिवस साजरा करण्यात आला त्यासाठी मी सर्व आलेले माझे युवक किंवा महिला वर्ग यांचा मी मनापासून आभार मानतो संगमली ग्रामस्थ किंवा ग्रामपंचायतीच्या वतीनं त्यांचा मी आभार मानतो आणि हा ऐतिहासिक वारसा हा असा जपून ठेवला पाहिजे तो साडेतीनशे वर्षापूर्वी आपला जो इतिहास जागृत केला त्यांच्यासाठी आज आम्ही सर्व संगम अवलीकर छत्रपती महाराज मा, शाहू महाराज समाधी स्थळ आणि महाराणी येसुबाई समाधी स्थळांचे जीर्णोद्धार आणि त्यांचे कार्यक्रम असेच कायम चालू ठेवू मी अशी ही करतो आणि आजच्या दिवसाच्या मी सर्वांना आल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि येसुबाई या औरंगजेबाच्या कायद्यातून सुटून आज सातारा जिल्ह्यामध्ये आगमन झालं त्या निमित्ताने आजचा शौर्य दिन आम्ही साजरा करत आहोत महाराणी येसुबाई फाउंडेशन जिज्ञासा इतिहास संशोधक मंडळ आणि तसेच ग्रामपंचायत संगम माउली यांच्या वतीने त्यांना अभिवादन वाहिले आणि पुढील कार्यक्रम चालू केला सांगण्याचं चा तात्पर्य म्हणजे महाराणी येसुबाई या स्वराज्यासाठी तब्बल एकोणतीस वर्ष औरंगजेबाच्या कैदेत राहिले त्या औरंगजेबाच्या कैदेत राहिल्यामुळे इकडं आपलं राज्य तसंच राहिलं त्या जर कैदेत राहिल्या नसत्या तर आपलं राज्य गेलं असतं एवढा मोठा जो त्याग त्यांनी केला त्या त्याग मूर्ती महाराणी येसुबाईंना आजच्या दिवशी अभिवादन करतो आणि मी माझे दोन शब्द संपतो चार जुलै सतराशे एकोणीस या दिवशी महाराणी येसुबाई यांची कैद्यातून मुक्तता झाली आणि सातारा राजधानी सातार या ठिकाणी यांचं भव्य आगमन झालं त्याची त्रिशताब्दी वर्ष दोन हजार एकोणीस साली आपण सातारमध्ये भव्य प्रमाणात साजरे केलं आज तीनशे पाचव्या हा त्यांचा अभिवादन दिन आहे की त्यांचं स्वराज्यामध्ये आगमन झालं अतिशय धैर्यवान कर्तृत्ववान अशा या महाराणी होऊन गेल्या ज्यांना युवराजने पदही प्राप्त झालं आणि राजमाता पदही प्राप्त झालं धर्मवीर संभाजी महाराजांच्या पत्नी आणि ज्यांना शक्य अधिकार दिले छत्रपती शिवाजी महाराजांनी सही शिक्ष्याचे आणि स्वराज्या चालवण्यासाठी त्यांच्या योग्यतेचा खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी त्यांचं कौतुक केलं याचा विशेष अभिमान आम्हाला सर्वांना आहे असं कर्तृत्वान स्त्रीचं चारित्र्य सर्व समाजापुढे नवीन पिढीपुढे यावं म्हणून येसुबाई फाउंडेशन जिज्ञासा मंडळ ग्रामपंचायत संगम माऊली यांच्या वतीनं हा गेले चार वर्ष उपक्रम साजरा केला जातोय या सर्व सदस्यांचे आणि सर्व ग्रामस्थांचे यावतीने विशेष मी आभार व्यक्त करतो आणि हाच उपक्रम भावी पिढीला आदर्शवत आणि जास्तीत जास्त जीवनमूल्य शिकवण्याचा ठरो, अशी मी या निमित्तानं आशा व्यक्त करतो धन्यवाद